काँग्रेसच्या प्रचार शुभारंभ रॅलीस अभूतपूर्व प्रतिसाद. हदगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचे उमेदवार कुमुद सुनील सोनुले हदगावकर मॅडम यांच्यासह दहा प्रभागातील वीस उमेदवारांसाठी प्रचार शुभारंभ सोहळ्याचे आयोजन माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत देव उखळाई आश्रम, डोंगरगाव रोड इथून प्रारंभ करण्यात आले. प्रचार शुभारंभ निमित्ताने काढण्यात आलेल्या काँग्रेसच्या रॅलीस मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. पदयात्रेच्या मार्गावरील विविध महापुरुषांच्या फलकास, मंदिरास, दर्गा येथे हार श्रीफळ फोडून दर्शन घेण्यात आले. जागोजागी उमेदवारांचे मतदारांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. एकूणच काँग्रेसच्या प्रचार शुभारंभ रॅलीने हदगाव शहरातील वातावरण ढवळून निघाले होते. हदगाव नगरपालिकेसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून या निवडणुकीत काँग्रेसचे माजी आमदार जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे निवडणूक रिंगणात उतरलेल्या काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुमुद सुनील सोनुले हदगावकर मॅडम यांच्यासह वीस उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडले. त्याच्या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या पदयात्रेस प्रचंड प्रतिसाद मिळाला. यात महिलांची संख्या लक्षणीय दिसून येत होती. ढोलताशाच्या गजरात निघालेल्या रॅलीस मतदारांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. यावेळेस काँग्रेस पार्टीचे आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते व सर्व उमेदवार उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आमच्या नगराध्यक्ष आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराची रॅली आज हदगाव शहरामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज काढली. त्या रॅलीला सर्व शहरातून म- ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी, माता भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मी हदगाव शहरातल्या जनतेला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी परत या शहराच्या राहिलेल्या काम कामं करण्यासाठी, सेवा करण्यासाठी संधी द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून शहरवासियांना विनंती करतो. कारण मागच्या निवडणुकीमध्ये ज्या काही आम्ही आश्वासन दिले होते त्याच्यापैकी जवळपास आश्वासन आम्ही पूर्ण केले. अजूनही शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा काही गोष्टी शहरामध्ये करायला लागणार आहेत, त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमच्या सोनुले वहिनीच्या माध्यमातून आम्ही निश्चित त्या ठिकाणी पूर्ण करू, हे मी आपल्या माध्यमातून सांगतो.